नमस्कार मंडळी, मी कशीच बारे Kokancho Chakarmani या यूट्यूब चॅनलचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकळून जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य हे कसं कोडे ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगुर आहे, एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसेल. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर मग सोडून द्या. तर मंडळी, भादव्यातल्या चतुर्थीचा आज हा तिसरा दिवस. काल 1.5 दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झालं आणि ती व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिली तर आपल्या चॅनलला भेट द्या आणि ती व्हिडिओ पहा. तर यंदा गणपती 7 दिवस आहेत, एक्स्ट्राचे 2 दिवस आहेत मध्ये. तर या दिवसात खास करून मंडळी आपल्या नातेवाईकांकडे वगैरे भेट देतात. तर आता आजसुद्धा आम्ही जात आहोत मामाकडे गुहागरला आणि ताईकडे वगैरे बरीचशी इतर नातेवाईक आहेत, त्यांना भेटणार वगैरे, त्यांच्या घरी जाणार, बाप्पांचं दर्शन घेणार. तर आपल्या जुन्या चॅनलवरती आपल्या ह्या सगळ्या व्हिडिओ होत्या, तर आपल्या जुन्या सबस्क्रायबरला माहिती असेल, तर नवीन सबस्क्रायबरला नसेल माहिती, म्हणून आता यंदा परत पुन्हा एकदा व्हिडिओ काढत आहे, नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. तर म्हणून व्हिडिओ पूर्ण स्किप करू नका. तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आता आपण ऑन the way आहोत, निघाले आहोत. चला भेटू मग पुढे. तर नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आता आपण गुहागरला पोहोचलोय. समोर तुम्ही बघू शकता श्री वेडेश्वर देवस्थान गुहागर दिसतंय आणि गुहागर डेपोच्या समोरच हे वेडेश्वर देवस्थान. आणि पाऊस वसाडा पाऊस एवढा पडतोय ना, बापरे बाप. आणि पूर्ण चालायला इकडे गर्दी आहे आणि इथे चालायला भरपूर पाणी साठलेलं आहे. बघू शकता भरपूर पाऊस पडतोय. तर गणपतीतून पावसातून कुठे बाहेर पडायचं म्हणजे चिकचिक चिकचिक वाटते आणि त्याच्यामुळे कंटाळा आलाय. तर आता आपण जाणार आहोत. बघा रस्ता बघा थोडा डेंजर होता आणि आमच्याकडे छत्री तिघांमध्ये दोनच आहेत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही केले. आणि अशा प्रकारे ओमकार आता गेले रिक्षा आणायला. आता ओमकार रिक्षा आणेल. तर आता ओमकारने रिक्षा आणल्या, तर आम्ही रिक्षात जातो. या अरे सगळंच काही या ना बस. हे बघ
पकड सर्व.
पुरं भिजायला लागलं. तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत मामाकडे. ST आलेली आहे नुकतीच. गुहागरचे रस्ते कसे भारी आहेत.
आणि मंडळी, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही गुहागरला आलात की आला आहात की आला नसाल ते कमेंटमध्ये कळवा. आणि गुहागरमध्ये तुमचं कुठलं गाव असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता.
पाणी.
आणि मंडळी, आम्ही आता जाणार आहोत गुहागरमध्ये. कुठे तांबडवाडी करता पाणी.
तांबडवाडी.
फक्त तांबडवाडी तांबड.
ना? हो, तांबडवाडी. काय
त्या मंडळी, आता आम्ही जाणार आहोत तांबडवाडीमध्ये. तर आणि गुहागरला तुमचं कुठलं गाव असेल ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला भेटू आता पुन्हा. तर मंडळी, अशा प्रकारे आता मी पोहोचलो आहोत मामाकडे आणि मुसळधार पावसाची हजेरी इकडे बघा, वरती धुकं कसं साचलेले.
चल ना.
चल ना.
कमी नाही. हे पाऊस आणि कुठे व्हिडिओ करायची ती. ते ओंकार. ते ओंकार इकडे ते.
आता मारेल ना.
ए, पुढे मला बेकार आहे रस्ता ओंकार.
व्हिडिओ मी टाकर.
ते साईडनी ओंकार, एकदम साईडनी जा तू. रस्ता बेकार आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे मुसळधार पावसाची हजेरी आहे आणि त्याच्यातच पाऊस इतका पडतोय ना, त्याच्यामुळे चिऱ्यावरती ना लगेच शेवाळ येतं.
पुढे बघ.
त्याच्यामुळे ना तुम्ही कितीही महागातली चप्पल घाला, ती स्लिप होतेच.
माझा दादा पडला.
आणि आता मस्तपैकी ओमकार पडणार होता आणि बरोबर त्याच टायमाला मी कॅमेऱ्याचा अँगल फिरवला आणि मस्त रेकॉर्ड झालं. शॉर्टमध्ये रेकॉर्ड झालं. कसं रेकॉर्ड झालं मला माहिती नाही. तर अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहे मामाच्या चिरेबंदी वाड्यात.
या अंगणातून पाय घसरतो का?
अरे र र र र र. थांब थांब थांब.
कमी.
हा, जा जा जा.
हो, ॲडव्होकेट लीना कावरकर यांना तुम्ही भेटू शकता आता आम्ही.
हाय, कशी आहेस? हॅलो, मस्त पाऊस एन्जॉय करते मामाच्या गावाला आम्ही.
हाय. आणि म्हणजे अशा प्रकारे आता मी घरी पोहोचले आहोत. मामाचं घर बघा, छान सुंदर असं जुन्या काळातलं घर आहे. पुढे मस्त छान असं अंगण आहे. आणि आता आम्ही माझ्या घरामध्ये जाणार आहोत. नमस्कार काका. हाय मीट आरू. हाय कर ना.
हाय.
मामा. हा नाही, ताई नाही. काय चिनू, हाय बोल, हाय बोल.
आणि ये कुणी
हाय.
अंजली, ये कुणी.
हा नाही, नाही आली.
ताईला सुट्टी नाही. तर मंडळी चला आता आपण जाऊया आणि आरूचा बाप्पा पाहूया. मस्त मंडळी, तुम्हाला मूर्ती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. छान असं डेकोरेशन. तर मंडळी अशा प्रकारे आता मामीने आमच्यासाठी पुरणपोळी आणून दिलेली आहे. खास काहीतरी गोड गणपतीसाठी. माझ्या तवाला. तर मंडळी अशा प्रकारे आता मामी आमच्यासाठी छानपैकी गरमागरम पुरणपोळी आणून दिलेली आहे. आणि पाऊस बघा, पाऊस थांबायचं नावच घेत नाही. भरपूर मुसळधार पावसाची हजेरी आणि सगळं चिकचिक चिकचिक करून टाकलं. आणि त्या पावसामध्ये ना जास्त करून या लादीवरून खूप सांभाळून चालावं लागतं. बघा किती प्रकारे शेवाळ वगैरे आले. तर मंडळी चला या तुम्ही सुद्धा आपल्यासोबत बाप्पाचे दर्शन करायला आणि छान गरमागरम पावसासोबत पुरणपोळी खायला. हे चिनू, हे चिनू काय करतोय तू?
काय नाही.
हे काय बनवलेस? काय बनवलंय?
हे बघ.
राखी, राखी बनवलेस?
आता हा हा.
आणि हे काय आहे?
आणि फूल.
फुल बनवलेले. हे काय आहे? साप. ह्याचं बनव काहीतरी, ह्याचं बनव काहीतरी, बनव मोदक बनव, मोदक बाप्पासाठी मोदक बनव.
काय बनव? रेनबो. मोदक कसा बनवू?
कसा म्हणजे मम्माने शिकवलं नाही तुला?
नाही नाही, येत नाही पण.
वा चिन्मय, तू का बनवलं चिन्मयनी? हे काय आहे?
फुल आहे. तर मंडळी आम्ही सगळे मामाकडे आलेलो आहेत आणि ही सगळी आमची मंडळी आहेत.
आपला दोघांचा काढ ना.
तरी ही सगळी आमच्यापेक्षा थोडी अर्धीच मंडळी आहेत, अर्धी मंडळी सगळी बाहेर गेलेली आहेत. हे माझे मामा, अण्णा मामा, ही मामी, ही आमची मोठी मामी, मामा जरा हॉस्पिटलला गेलेत. वहिनी, वहिनीची मुलगी छोटी, मम्मी मम्मी आणि हे मावशीचे मिस्टर म्हणजे माझे काका, त्यांची छोटी मुलगी आणि ही मोठी मुलगी आणि वहिनी आमच्या चानी वहिनी.
सांग. हां हां. मोठी मुलगी आणि वहिनी. हां हो.
आणि ही आराध्या राहिली, आराध्या राहिली, आराध्या आणि आमचा चिनू आणि आमचा रिषभ आणि हा तुमचा ओमकार दादा.
आराध्या, ही आराध्या, आराध्य राहिली. ते पाहिजे ना त्यांचे.
काय बोलतेस बोल.
हाय.
बस तेवढंच. हा एवढंच बोलतेस तू, काहीतरी बोल ना.
काय
आमच्याकडे गणपती, हा आणि बोल आमच्याकडे गणपतीला या.
लाईक करा व्हिडिओ.
गणपतीला.
आमच्याकडे गणपतीला या.
हा आणि आमच्या मामाकडचा बाप्पा.
या म्हणा. पेढे घेऊन, हा पेढे आणा म्हणा, प्रसाद मोदक. हा तेच ना.
तर म्हणजे अशा प्रकारे आता आपण निघालेलो आहोत मामाकडून आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
हे देवा.
आता आम्ही चाललोय ताईकडे गुहागरलाच वरचा पाटला. आणि आता आमच्या दोन रिक्षा आलेल्या आहेत.
हाय.
ते चप्पल बिप्पल पायात काय नाही.
सॉरी, मी नाही घातले, माझी चप्पलच नाही मला आवडत. सँडल आहे नुसती.
तू येतो आमच्याकडे?
ए बस दी.
येतो आमच्याकडे?
मावशी बसा.
येतोयस ना?
आणि मावशीकडे रिक्षात आम्ही येतो दुसऱ्या रिक्षात.
आतू बरोबर येतोयस ना? मग चल चल, टाटा कर इथे, टाटा कर, बाय बोल
बाय.
वहिनी चला.
नीट असं, बाय असं असं बाय.
ए बसा का?
दीदी, दीदी, मला कर ना.
काय अजून आहे बाकी?
हा
Bye friend, like and subscribe the channel.
bye. हा ए बाय बाय, ए आराध्या बाय बाय. तर म्हणजे अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहोत ताईकडे, वरचा पाट, गुहागर वरचा पाटमध्ये योगेश घोरपडे यांच्याकडे आता आम्ही आलेलो आहोत. योगेश घोरपडे आमचे भाऊजी आणि त्यांच्याकडे आता आम्ही आलेलो आहोत. त्यांचं छान असं घर, बाप्पाचं दर्शन घेऊया आता आतमध्ये जाऊन.
ताई.
ओमकार छत्री बंद कर ना.
पावसाने हो बरी आहे, बरी आहे. बसा. हे बघा, हे घाबरायचं खाऊ घेतला होता का? कुठं होता तुम्ही कुठे?
ताई हो बरी आहे.
हो, बरी आहेस ना?
तर मंडळी बघा, हा ताईकडे बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि छान सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची आणि आजूबाजूला छान असं फुलांचं डेकोरेशन केलंय. तर मंडळी तुम्हाला हा सुद्धा बाप्पा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही इथले कुठले गुहागर वरचा पाटमधला इथे कुठले जवळपास राहत असाल तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये कळवा.
तर म्हणजे बघा अशा प्रकारे इथे गणपती बाप्पा विराजमान झाले आणि याच्या पाठीमागे जे पेंटिंग आहे ना, हे हाताने काढलेलं पेंटिंग आहे. आणि बघा एकाच फ्रेममध्ये तिथे दोन आहेत. म्हणजे बघा ह्या साईडून तुम्ही बघाल ना तर ते शंकर आहेत, शंकर भगवान आपले. आणि ह्या साईडला इथून बघाल ना, इथून पार्वती आई आहे आपली.
ए बंटी, काय रे लपतोस?
छान. आणि असं हा हा धीर परत कशाला. आणि हे जे पेंटिंग आहे ना ते हाताने काढलेले आहे आणि हे आपल्या शुभमने काढलेले आहे. आणि शुभम खूप छान छान आणि उत्कृष्ट असा आर्टिस्ट आहे आणि छान प्रकारे तो चित्र वगैरे काढतो. त्याची चित्रकलेची आपण पेंटिंग वगैरे आपण बघणारच आहोत थोड्या वेळाने. <laughs> तर म्हणजे बघा अशा प्रकारे आता आपण शुभमची पेंटिंग बघणार आहोत, पेंटिंग बुक.
देऊ काय मिस कॉल?
हा. वा, मेरा भारत महान.
वा.
नाही बाबा, इकडे हो.
हे बघा, हा हे ह्यांनी लिहिलेलं आहे मेरा भारत महान वगैरे आणि कॅलेंडर केलं आहे.
हा, काय नाही.
ह्याने लिहिलंय?
आणि बघा वा, याचं अक्षर बघ किती सुंदर आहे.
अरे अजून एक
म्हणजे याचं अक्षर बघा किती छान आहे.
तू लिहिलंय?
छान आहे ना अक्षर?
हा.
हे बघ बघ बघ, हे बघ, हा.
पेपर त्याचे.
हे सगळे, हा.
हा.
थांब जरा.
हे पहिला त्यांचं हे केलं.
रिफ्लेक्शन काढले त्याने त्याचं.
जय श्री
हे रंगकाम वगैरे केले त्याने. शेडचं.
सावर्ड्याला मिळाले त्याला.
बघा हे तांदूळ वगैरे आहेत, हे पेन्सिलचे, हे मला वाटतं बारदानचं आहे, राई आहे, धागा आहे,
सावड्याच्या ह्याच्यात नाही रे, सावड्याला ही झाली ती स्पर्धा झाली ती.
सावर्ड्याचं हे आहे.
सावड
हे डाळ आहे मला वाटतं, पुट्टा आहे.
सावर्ड्याला होता. अच्छा अच्छा, दापोलीला होता ना?
तू किती आहेस? हा.
दापोलीला होता ना?
आठवीला आहे अजून.
ना, नंतर आता सावड.
अच्छा, नंतर सावर्ड्यात. अच्छा अच्छा.
स्मितला विचार, स्मित सांगेल, एक्सप्लेनेशन करेल.
बघू पप्पा बघू.
सावर्ड्यातला, सावर्ड्यात शिकवलं ना, त्या स्कूलचा आहे तिकडे.
त्याने फोटो पहिलेच केले.
ते कलेचे मूलभूत घटक.
कलेचे मूलभूत घटक, प्रिंट मेकिंग,
वा,
मेकिंग.
मला पण दाखवा बेटा.
आडवी रेषा. कलेचे मूलभूत घटक. हां.
छापे केलेले बोलतो ना.
अक्षर मस्त आहे ग. हा, आपल्याला नाही एवढं पण भारी अक्षर येत काढायला.
शेवटचा पेन कधी झालं ते पण आठवतं मला.
हम्म.
हा, म्हणजे भारी केली बघ बघ.
हे बघ, हे भारी वाटते ना.
हम्म. हम्म.
ही पेंटिंग
हा शुभम दादू काय ड्रॉइंग दाखवतोय?
हे बघ, ही पेंटिंग आहे मेन
हा, ड्रॉइंग
असं त्याने छाडलं
ह्याचं. हे बघ,
हम्म.
रिफ्लेक्शन मध्ये तिने
हे
हा,
छाडलं तेव्हा.
भारी वाटते ना. हे बघ, हे पूर्ण ट्रान्सपरंट केले त्यांनी.
भारी आहे.
त्याचं पण वाटतं हे
हा,
वा,
Warli painting,
Warli painting
Warli Warli painting.
हम्म.
भारी वाटते ना.
स्कूलने पूर्ण करायला पाहिजे तो कोर्स.
हम्म.
पूर्ण केलं ना त्याने तर तो एकदम हे होईल.
हा हा, तो होईल. हा, पूर्ण केला पाहिजे. पूर्ण नाही झाले.
नाही, एक वर्षाच हे केलं त्याने.
एक वर्ष 3 वर्षाचा असेल तुम्हाला वाटतं.
4 वर्षाचा आहे हो.
4 वर्ष, चार चार चार.
ते वगैरे पण देतात.
हा, केल्यानंतर पुढे पुढे जाऊ शकतो.
हा, छान वाटतंय.
हुशार आहे आणि मस्त काढलं
हे मला वाटतं वाघ पकडतोय ह्याला असं.
तेच आहे ना, असं सोडून नाही चांगलं म्हणजे हे पण जॉब पण चांगला
Asian painting.
तू बघून होऊ दे, मग बघते.
मिळेल किंवा काही भारी
हा, तेच
तू जातात
लाईन लाईन
लावतो तो ते जॉबला.
व्हिडिओ मध्ये टाकतो.
लाईन लाईन चांगली मिळते ना ते
व्हिडिओ दाखव.
हा, लाईन चांगली मिळते.
होय.
मासा
अशी किती अशी मुलं असतात ना मुंबईला, बघतो ना चांगल्या ठिकाणी, म्हणजे ते एकदम हुशारीने काय काय करतात.
प्रिंट मेकिंग.
रंग सिद्धांत.
सर्व प्रिंटच केलं, छापलं.
विद्यार्थ्यांनी पर्स पर्सन.
हे प्रिंटच आहे वाटतं.
अच्छा, ते आपण ओपन करतो ना वन पिक्चर येतो बघ त्या टाईपमध्ये
एकाने कसं काय. हा, अच्छा,
शेड.
शेड काढले बरोबर. हा, अक्षर बघ ना काय भारी आहे त्याचं.
अक्षर भारी आहे एकदम.
पाण्यावरती सोडलं.
मस्त आहे अक्षर, सुंदर
काय हुशार आहे तो.
अक्षर खूप सुंदर आहे त्याचं.
सुंदर अक्षर. हा, अक्षर बघ.
अक्षर खतरनाक आहे.
याचं 10वीपर्यंत झालं का पूर्ण शिक्षण?
झालं झालं झालं.
हो हो हो, पास झाला.
10वी झालं. हां, 10वी झालं.
हा हा हा,
आणि आता हा एक वर्षाचा हे पण तो
हा कोर्स केला.
कलर मिक्सर, रंग मिश्रण.
त्याच्यात पण पास झाला तो.
हां हां,
होय होय.
पेन्सिलची शेड.
हा, पेन्सिलचे शेड.
त्याच्या पुढचं मग कंटिन्यू नाही केलं.
हा, कंटिन्यू
अरे याचं आहे ते, याच्या आजीची होती
अच्छा अच्छा.
जरा
ना पेन्सिल
तिकडे
इथून जायला कंटाळा
त्याचं
काय फी फी
करतो तो.
आणि
फी बी चिपळूणला, मग
चिपळूणला जायला लागतो ना.
व्हिडिओ
तिकडे फी वगैरे
हे पण कलर
खाली
होती?
शेडिंग्स आहेत त्याचे बरोबर.
आहे बघ ना, त्यांची त्या साईडला होती.
त्या हायस्कूलची फी वगैरे होती?
ना.
हे मस्त काढलंय. कृष्ण,
रेनबोच्या
हां,
कृष्णाची बासरी आहे.
ती इथे उलटी आहे सेम.
इथे उलटी आहे, इथे सेम आहे. मस्त आहे. मोर
हा छोटा होता ना हा, तेव्हा आम्ही आलो, तेव्हा आई बाबा तुमचे होते तेव्हा.
स्मरणचित्र. स्मरणचित्र बघणार आहोत आपण मंडळी. वा, डायरेक्ट याने ब्रशने केले वाटतं.
त्यानंतर काय योगायोग आला नंतर काय
बस
डायरेक्ट
नाही नाही.
बस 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 बस
ब्रश पेंटिंग केले.
नाही नाही, बस तू.
बस तू बस बस मी अरे बस
वा, एक नंबर.
अरे नाही.
बस बस.
मस्त पेंटिंग झालं आहे.
डायरेक्ट पेंटिंग केले त्याने ब्रशने.
आहे तिथे खुर्ची ना, तू बस, मी बस तिकडे. बस बस.
वा, ये ओमकार, हे बघ,
हे बघ, शिवाजी महाराजांनी डायरेक्ट पेंटिंग काढली.
छत्रपती शिवाजी महाराज आपले.
सही यार.
हम्म.
हे बघ किती स्केच भारी वाटतंय, एकदम प्रॉपर आलंय.
तुमची आजी आणि यांची आजी आहे ना,
डायरेक्ट.
डायरेक्ट.
सख्या बहिणी होत्या.
अरे, ह्याने लाईव्ह स्केचिंग केले ही.
त्यांच्या अण्णाची आई, मुंगे
लाईव्ह स्केचिंग आहे.
हा, लाईव्ह स्केचिंग केले.
वडिलांची आई बहिणी
बरोबर.
तू बोलला ना, लाईव्ह स्केचिंग आहे.
होत्या ना सख्या, असं नातं होतं ते.
मग मग ते मावशी हे
हा.
हां.
लागतं ना.
श्री तिकडे.
आणि ही ती त्यांची आई यांच्या देवळाकरची,
हा? ए, डोळ्यात कुठे मारतो?
अच्छा, तिकडचं आहे.
मधु देवळांची बहीण मोठी
हा.
अच्छा अच्छा, हां.
मधु देवळे बोललो ना आता.
मामी मामी का?
हां, मामी, हां, देवळाकर.
हे भाजी मार्केट.
स्मरण
इथे स्वतःच्या स्मरणचित्र, हा स्मरणचित्र त्याने काढले.
ते मदत होतो. मामा वारले ना ते.
गेलं.
का मला माहीत नाही रे.
बाप्पा गेल्या वर्षीचं बाप्पा
समोर
आता कळलं, आज काल कोणतरी बोललं.
विसर्जनचं केलं बघा. मंडळी गणपती बाप्पा विसर्जन करत असेल.
त्यांनी लक्षात ठेवून ते पेंटिंग काढलं.
आजारी होते ते कळलं होतं, पण मला काय
स्मरणचित्र.
भारी.
हा?
जमलं नाही जायला.
माणूस डोळ्यात कुठे मारतो?
पण एवढी कंडिशन होती माहीत नाही याला.
हे काय विमित संकल्प.
मी एखादी फेरी मारली असती तरी.
भारी पेंटिंग काढले.
मला पण नाही माहिती. आणि आमचा
हम्म.
हे ओमकार, हे बघ ना,
मुंबईत काही फारसा संबंध नाही आला.
हा, नाही नाही नाही, बरोबर मुंबईलाच राहील.
कलर शेडिंगमध्ये काढले त्याने.
आले पण नव्हते ना काय.
दादा गेला होता, दादा गेला होता.
बाहेर गेला होता का? नाही नाही, काही दिवस म्हणजे कसं पहिले यायचे मी तिकडेच आहे ना, कोर्टलाच आहे.
हम्म. हा हा हा.
पण आता काय माझे ऑपरेशन झाले ना, 3 ऑपरेशन झाले माझ्या हार्टचे, त्यामुळे जास्त कुठे फिरत नाही.
हम्म.
हे अक्षरला काय याच्यामध्ये
वर
आता पहिला कसं फिरायचं, ते पण यायचे माझे मी कोर्टामध्ये आहे,
बघा, ABCD पण आहे, मराठी अंक पण आहेत.
हा.
साईन पण आहे.
सेशन कोर्टला. हे गव्हर्नमेंट सर्वंट नाही,
काय साईन?
साईन युपीचं साईन
आमचा जॉबवर कृष्णा टायटनला,
हां, हे बघा,
बॉर्डर.
पण ते सेशन कोर्टला आहे ना, ते यायचे.
हे सगळे प्राणी वगैरे आहेत, मुखवटे आहेत, सगळे चेहरे वगैरे आहेत.
अशोक अशोक यायचा.
पर्स आहे का बाई कशी बाई ती पर्स दे इकडे.
हे सगळी घरातली भांडे बघा मंडळी, गॅस सिलेंडर
ही बाई, इकडे इकडे, ही बाई, बाई, ही बाई.
वगैरे सगळे बिल्डिंग वगैरे ते आहेत. हे ना डायरेक्ट पेंटिंग केले सगळे,
मराठी अक्षर लिहिले.
मराठी अक्षर लेखन.
हे लाईव्ह लाईव्ह
लाईव्ह स्केच बघ ना कसं काढलं एकदम.
अरे लय भारी, बहुत
हे लाईव्ह स्केच आहे.
लय भारी.
मस्त.
दोन दोन तीन पेंटिंग,
हे लाईव्ह स्केच आहेत त्यांनी
तो
ब्लू,
काढलेले.
चांगलं होय
पर्पल,
पूर्ण त्याचे समुद्राच्या आतमधलं पूर्ण दाखवलंय.
बघ आता बाबा दादाचं कसं आहे दादाचं, मग
ड्रॉइंग बघायला.
हे पण छान आहे.
तू पण कर हं.
घरातलं पेंटिंग आहे सगळं.
हम्म.
चेअर, टेबल वगैरे, सोफा, खिडकी, पडदे.
हम्म. नाही, भारी बनवलं.
ना खरं इकडे यायला पाहिजे गावाला.
हां हां
जेव्हा कोकण जाऊन झाले ना
हे फुलपाखराचे
शेड, तीन शेड,
हां, तेव्हा यायला पाहिजे.
वेगवेगळी
गावी
तेव्हा यायला पाहिजे
शेडमध्ये काढले फुलपाखरं
मुळात इकडे होता ना,
तीन कलर आहेत.
बघा.
खाली
गावाला, यायला पाहिजे.
घर
कलर दिलेले बघ.
आणि त्याने खाली कलर सुद्धा मेन्शन केलेले आहे.
वगैरे होता ना. चांगला माणूस आहे तो
काय झालं?
हां हां हां.
मामा तुमचा ना, तो हो, एकदम चांगला माणूस, सोशल टच चांगला आहे.
हा. होय.
मला आता इथं 5-10 वर्षात भेटलीच नाही. मला वाटतं मुलीचं 10 10 एक वर्ष, 8-10 वर्षापूर्वी
लय बघा इथे आता याच्यामध्ये अक्षर लेखन आहे.
बरोबर.
तेव्हा मी ते नवी मुंबईला झालं होतं तेव्हा भेटलेले.
हा.
नंतर काय कारण मग माझं ऑपरेशन झालं, मी फिरत नाही.
ही बाई इथे लिहिले त्यांनी
भारी भारी.
नंतर ते आम्हाला व्हीटीला उतरलो
हा.
सकाळ.
हे
हां हां
ना, ते
गेल्या वर्षी
हां.
बाजूलाच आहे ना, GPOच्या समोर, व्हीटीला GPO
हे बघा, ह्याने सेम काढले इकडे जसं दाखवलेलं आहे
ती
समोर ती
ते सकाळ, ते सेम
बाजारपेठेतलं हे काढलंय
पहिला जायचं मी.
काढलं इथे.
बाबा ते आजोबा होते ना तुमचे,
मिठाई, फळं वगैरे असं.
स्मरण त्यांनी जे बघितलेलं नाही, हे गेल्या वर्षीचं केलं
ह्याचे मधुची वडील, आई, आजी आजोबा तुमचे,
हा.
गणपती,
त्यावेळेस मी जायचो.
बघा मंडळीने इथे
गेल्या वर्षी गणपती.
तेव्हा ते असायचे तिकडे.
आई सगळी
हे दाखवते कसं
नंतर मुंबईला आले
बाराखडी काढलेली आहे.
एकदम ना, एकदम प्रॉपर.
बाबा होते म्हणजे गावी आले.
अरे इथलं काय येते त्यांनी जे गेल्या वर्षी बघितलं ना, त्याचा गणपती बोलतो, गणपती
ते 80पासून आहे ना मी, 80 ते 88 90पर्यंत आहे ते.
गेल्या वर्ष सगळं संपूर्ण बाराखडी आहे.
91ला मी सेशन कोर्टच्या
ग्राफ
मग
साईडला आलो ना.
पेपरवर
ग्राफ पेपरमध्ये त्यांनी पूर्ण अक्षरलेखन केलेले आहे.
मग नंतर यायचे कोर्टात, मला काय असेल काम त्यांचं ना, काही विचारायला
हा.
परफेक्ट
काय हे अशोक पण यायचा. ते आता अशोकची पण 2-3 वर्ष ते नाही.
रेषा, सिम्बॉल्स वगैरे आहेत.
होय. नाही, ते पण आता हे झालेत, म्हणजे कसं त्या मामीचा जरा प्रॉब्लेम ना, त्यामुळे ते पण अडकले थोडं.
काल अरे. हो, तो माहिती आहे. हा, तो
लाईव्ह पेंटिंग.
आता मुलींची
त्याचा मुलगा.
डायरेक्ट पेंट केलेलं आहे, हे डायरेक्ट पेंट केलेलं आहे
पण लग्न झाली,
हा, मुली.
मंडळी.
घरी बघायला तसं प्रॉब्लेम आता.
हो हो. मुलाचं झालं, मुलाचं
पंकजचं झालं,
याचं नाव
झालं लग्न?
मुलाचं झालं.
शुभम घोरपडे, याचं नाव इथे लिहिलेलं आहे.
झालं काय? हां हां. नाही, तो म्हणायचा तो त्या दुसऱ्या म्हणजे त्या गडबडीमध्ये पहिल्या वेळेला गेलो होतो मी.
वा, भारी रे, भारी वाटते.
पहिल्या वेळेला झालं ना, तेव्हा करवला होता.
मराठी
अरे लय भारी.
हे भारी आहे ग.
पण छान लिहिलेले आहे.
आजी दुसरे मज नाही आती नेमिले या चित्तापासून पांडुरंग ध्यानामनी जागृती पांडुरंगा या सगळा
आणि दुसरे मज नाही हाती नेमिले या चिंतापासून पांडुरंग ध्याना पांडुरंग मनी जागृती स्वप्न पांडुरंगा पडिले वळण इंद्रिय सकळ भाव तो निराळा नाही दुजा तुका म्हणे नेत्री केले ओळख साजिरे ते ध्यान विटेवरी.
केले
संत तुकाराम महाराजांचं आहे.
वा वा, जय तुकाराम महाराज. हा मग
शुभम घोरपडे याने
दोन कलर
लय भारी.
छान लिहिले.
शुभम योगेश घोरपडे.
हा, ते दोन कलर केलंय.
अरे भरपूर आहे रे, भरपूर कलेक्शन आहे बापरे.
कलेक्शन नाही
अरे कधी बनवलं एवढं त्याने?
अक्षरलेखन,
बघू.
हां, एवढं बनवलं.
वस्तुचित्र.
चित्र.
अक्षर एक नंबर आहे.
अच्छा, कधी बनवलं, कधी एवढं?
सही यार.
हे सेम नाही आहे.
कधी वेळ मला ते हेच वाटतं ध्यास
हा,
ओंकार, हे बघ ना, आपलं एलिमेंटरी इंटेलिजन्स सारखं.
त्याला. हम्म.
हे पण लाईव्ह पेंटिंग आहे.
किती बाळा, आठवीला आहेस काय?
सही है.
एलिमेंटरी करतो ना तसं एकदम
कुठे आहे शाळेला? हायस्कूलला?
अक्षर
अरे वा, श्री गोपाळ जाऊन दे.
शेड वगैरे, परिवर्तन प्रकाश, पडछाया, मध्यम प्रकाश, तीव्र प्रकाश, सगळे त्याच्यामध्ये शेड त्यांनी मेन्शन केले.
आमचा हायस्कूल 75 76ला होतो मी. आठवी 78ला SSCला होतो.
आई.
सेमी इंग्लिश आहे.
70 75ला सुरू झाली ना.
मग मराठी मीडियम
सेमी आहे ना.
विसरलास की काय?
हम्म. तर तो
शेफ.
अरे आपण याला मुंबईला बघितली वाटतं होतो.
हा, मुंबईला बघितले होते.
मुंबईला नाही ना, आता मोठा झाला. मुंबईला कधी आले?
आराध्य शेट्टी असले बारशाला वगैरे.
काय आठवत नाही मला पण.
असा होता पहिला.
हे लाईव्ह स्केच केलेले आहे.
हा, नाही मुंबईला बघ.
बघितली होती.
शेड्स दिलेले, पेन्सिलचे शेड्स वगैरे दिलेले ते बघ.
नाही हो.
परफेक्ट लिहिलं का आतमध्ये?
पूर्ण प्रॉपर केलं एकदम.
तेव्हा मी बघितले असेल तेव्हा ते आले होते ते. अरे त्या लग्नाच्या वेळेला नाही कोणातरी आले होते, भेटले होते असं.
कलर मध्ये केले त्याने शेड.
कोणाच्या?
ते दिन्याच्या तेव्हा लहान, त्या हा नव्हता असेल.
हे बघा, हे कॅन्डल आणि माचीस आहे, त्याने प्रॉपर शेड केले.
दिन्याच्या मुळे लग्न झालं तेव्हा ते आले ना, ताई भेटली नव्हती.
हं?
हे की लॉक वगैरे आहेत.
दीनानाथ कावणकराच्या मुलाचं लग्न झालं तेव्हा कांजूर मार्गला, त्या ताई भेटली नव्हती.
पेन ब्रश
पेन ब्रश डबा.
ती कशी काय येईल इकडे?
कशी काय म्हणजे मग
काय हे केलंय ना
हे काय?
आली
एकदम.
अच्छा, ह्याने हे केलंय.
होती, विचार तिला
तेच बोलते.
काय?
मुलाच्या मुलीच्या.
दारू आणि चकना असं आहे काय
मुलाचं.
हा, I think something तेव्हा तेच आहे.
कदाचित ना.
हा.
हा
त्या मोठ्या मुलाचं लग्न झालं ना त्यावेळी.
बरोबर.
प्रॉपर त्या लाईन मध्ये आहे ते.
आणि परत कोणा आणि परत कोणाचं लग्न भेटलं.
हा, कपकेक आणि चॉकलेट दिले.
कॉपी आणि परफेक्ट
हा, कॉपिकोचं.
हम्म.
कॉपी पेंटिंग मध्ये झालं आहे.
अरे वा. हम्म.
एकदम परफेक्ट कॉपिको वाटतंय, असं वाटतं ठेवलंय.
कॉपी
हे बघा, हा साबणची वडी, बिल साबणची वडी.
मेंबर आहे.
हो, बिल साबण आहे ना आपल्या कपड्याचा.
will कपडे
हे भोवरा आणि गोटे.
कसलं प्रॉपर ओरिजिनल आहे तसंच दिसतंय ना एकदम.
मग भवरा गोटी स्टॅपलर.
असं वाटतं ठेवलंय तिकडे स्टेपलर आणि त्याच्या पिना.
हम्म.
कोलगेट
हे
तुमचं मध्ये
हो,
बघ ना, हे
बघू हा तिकडे.
कोलगेट.
बघ ना, असं वाटतं कोलगेट ठेवले. कोलगेट, विक्सची डबी आहे, सनसिल्क शॅम्पू.
सनसिल्क शॅम्पू.
पॉन्ड्सची पावडर.
प्रेमित संकल्प.
मला कसंही वाटतंय फोटो काढले. काय हे कोणतं पेंटिंग काय आहे हे?
लाईव्ह पेंटिंग आहे, बाजूला फोटो आहे आशिष, हे बघ.
काय
नाही, त्याने काहीतरी तर बोललं, त्याने केलंय म्हणून त्याने बनवलंय I think असं काहीतरी.
मग काय? हा, त्याने बनवलंय ते, त्याचे फोटो आहेत ते.
हा, अच्छा, हा.
हे बघ, आई असं आहे ना, त्याने बनवलं I think
हे बनवायला त्याचे फोटो.
हा.
हे बघ, त्याने बनवलं, मातीचं आहे,
हा, घराहून नाही आहे ना
ट्रॉफी टाईप असते ना.
हा.
घरचा आहे. दीप्ती, बाबूचा फोटो, बाबूचा फोन आहे.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे इथे स्वामी महाराजांचं याने चित्र पेंटिंग काढलेलं आहे बघा शुभमने, खूप छान केलंय.
हे मम्मी इथे, मम्मी, हे मम्मी इथे.
शंकर भगवान. अशा प्रकारे इथे छोटासा कासव आहे, कासवाचं पिल्लू आहे.
आपण काम करून जातो ना कारखान्याजवळ, तिथे आलं पायाजवळ.
अच्छा, हो काय?
मग कुठेतरी ते पिल्ल काढलं
अरे वा.
खूप चपळ आहे.
हा हा, का जाऊन बरोबर.
नव्हते असेल त्याने काठी हा, ते वरती आलं चालत चालत. मी आधी म्हटलं विंचू विंचू आहे की काय, असं आलं होतं पाना, पाहिलं तर.
वरती आलं. अच्छा अच्छा. हां हां.